नमस्कार मंडळी, आज आपण शेवयाची खीर कशी बनवायची ती रेसिपी पाहूया. ट्रेडिशनल रेसिपी आहे, पारंपरिक रेसिपी आहे. कुठलाही सणवार असला की आपल्याकडे खीर नक्कीच बनली जाते किंवा देवाच्या नैवेद्यासाठीही बनली जाते. तर सोपी अशी झटपट होणारी रेसिपी ती कशी बनवली त्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. एक मोठी वाटी मी शेवया घेतलेल्या, बारीक शेवया रोस्टेड घेतलेल्या आहेत. 2 चमचे तूप घेतलेलं आहे. 0.75 लिटर दूध गरम करून घेतलेलं आहे, गरमच दूध घ्यायचं आहे. 1/4 कप साखर घेतलेले, साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. वेलची पूड 1 चमचा, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदाम आणि पिस्ता बारीक कापून घेतलेला आहे. केशरचे धागे दुधामध्ये भिजवून ठेवलेले आहेत आणि ड्रायफ्रूट तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेही आवडीनुसार घेऊ शकता. तूप कढईमध्ये, कढई गरम झाल्यानंतर 2 चमचे तूप घालून घ्यायचे. त्यामध्ये हे बारीक चिरलेले, बारीक कापलेले ड्रायफ्रूट घालून परतून घ्यायचे आणि त्या थोडेसे परतून झाल्यानंतर पटकन शेवया घालायच्या आणि लो टू मध्यम आचेवरच करायचंय, आच वाढवायची नाहीये, नाहीतर शेवया पूर्ण करपून जाणार. आधीच त्या रोस्टेड आहेत त्यामुळे थोड्याशा मंद आचेवरच त्याला अजून थोडासा डार्क कलर येईपर्यंत परतवून घ्यायचे. तुम्ही जाड पण शेवया घेऊ शकता, ज्या घरी तुमच्या अवेलेबल असतील त्या घेऊ शकता. आता त्यामध्ये हे 0.75 लिटर गरम झालेले दूध आहे, गरम केलेले ते घालून घ्यायचे आणि सारखं परतत राहायचं, परतत राहायचंय, म्हणजे फिरवत, कलथ्याने फिरवत राहायचंय, सारखं असं मिक्स करत राहायचंय की दूध थोडंसं तळाला घट्ट होऊ नये म्हणून थोडंसं, आणि शेवया पण घट्ट होऊ नये म्हणून फिरवत राहायचंय. आणि ही शेवयाची खीर जी आहे ना ती थोडीशी पातळच ठेवायची असते, कारण ती थंड झाल्यानंतर ती घट्ट होऊन जाते, म्हणून तिला शेवयाच्या खिरेला पातळच ठेवायचं. वेलची पूड घालून घ्यायची आहे आणि बघा अशी मस्त उकळी आली की त्यामध्ये केशरचे जे मी धागे भिजवलेले आहेत तेही घालून घेणार आहे. बघा मस्त अशी ही शेवयाची खीर आता ही आसपास तयार झालेली आहे. बघा आता इतक्यापर्यंत जाड पातळ ठेवायची आहे, ती जास्त जाड करायची. आता केशरचे धागे घालून याला मिक्स करून आणि थोड्या वेळाने अशी 5 मिनिटं अशी मिक्स करायची आणि मग गॅस बंद करायचा. ही खीर तुम्ही पुरी सोबत खाऊ शकता किंवा अशीच खाऊ शकता, थंड फ्रीजमध्ये ठेवून सुद्धा खाऊ शकता. आता ही सर्विंग बाउल मध्ये काढून घ्यायची आहे. मस्त अशी शेवयाची खीर आपली तयार झालेली आहे. झटपट पटपट ही रेसिपी तयार होते. अशा प्रकारे तुम्ही बनवा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि असेच आता श्रावणातले सण आलेले आहेत, त्यासाठी तुम्ही अशी रेसिपी बनवून बघा मस्त अशी. आता ह्याला वरून थोडेसे पिस्ताच्या बारीक कापलेल्या पिस्ताने गार्निश करून घेतलेलं आहे. ही आपली शेवयाची खीर तयार मस्त अशी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मस्त खा, मस्त राहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.